श्री स्वामी समर्थ. Swami Bhakti या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजचा व्हिडिओ जर तुमच्या समोर आला असेल तर स्वामी समर्थ महाराजांनीच तुम्हाला इथं आणलं आहे. आज कितीतरी लोक आहेत की जे टेन्शनमुळे रात्री झोपत नाहीयेत, त्यांचे डोळे उघडेच असतात, मनात चिंता असते की माझं कसं होणार, कधी होणार, माझ्या आयुष्यात अडचणी आहेत त्या कधी संपणार, असे अनेक विचार काही लोकांना येत असतात. देवळात गेले तर उपवास केले, नवस केले तरीही काम अडकलेलंच आहे. स्वामी म्हणतात तू अर्धवट विश्वास ठेवतो म्हणून अडकलं आहे. कारण तुमच्या आयुष्यामध्ये तुमचं एखादं काम खूप दिवसांपासून अडकलंय का? नोकरी, पैसा, लग्न, कर्ज, आजार अशा समस्यांनी त्रस्त आहात का? खूप उपाय करून पण काहीच होत नाहीये. तर आज स्वामी तुम्हाला स्वतः एक मार्ग दाखवत आहे. पण जर तुम्ही स्वामींना नवस केला, हा एक नवस केला तर 7 दिवसामध्ये तुमचा चमत्कार सुरू होईल. चमत्कारिक नवस आहे हा. तर स्वामी म्हणतात 7 दिवसात त्याचा मार्ग मोकळा होईल, फक्त हा एक नवस कर. तर आज बघा, खूप लोक देवळात जातात, उपवास करतात, पोथी पुराण पारायण करतात, व्रत करतात, पण तरी त्यांचं काम होत नाही. तर का? कारण नवस मनातून नसतो तो, देवावर विश्वास पूर्ण नसतो त्या लोकांचा. स्वामी समर्थ महाराज म्हणतात तू मला मनापासून हाक मारलीस तर मी तुझं नशीब बदलतो. तर स्वामींचा नवस कसा काम करतो? स्वामी समर्थ महाराज फक्त मूर्ती नाहीये, ते जिवंत दैवी शक्ती आहेत. जेव्हा भक्त पूर्ण शरण जातो स्वामींना, तेव्हा स्वामी स्वतः परिस्थिती हलवतात. तर आता हा 7 दिवसांचा आपल्याला चमत्कारिक नवस कसा आहे ते ऐका. तर हा नवस कोणत्याही दिवशी तुम्ही करू शकता. तर त्यासाठी काय लागेल? नवस करायचा आहे तर त्यासाठी स्वामी समर्थांचा फोटो हवा, एक दिवा पाहिजे आणि अगरबत्ती, इतकं पुरेसं आहे. तर आता रोज काय करायचं? तर रोज सकाळी किंवा रात्री स्वामींच्या फोटोसमोर आपण दिवा लावायचा आणि उजव्या हातामध्ये पळीभर पाणी घ्यायचं आणि आपल्याला आधी संकल्प करायचा आहे. मग त्यासाठी उजव्या हातात पळीभर पाणी घ्यायचं, संकल्प करायचा, आपलं नाव आहे ते बोलायचं आणि मग स्वामींना हे बोला की श्री स्वामी समर्थ महाराज, माझं हे म्हणजे मनात तुमचं जे काही अडकलेलं काम असेल ते तुम्ही ते काम स्वामींना सांगा, ते काम सांगा आणि मी पूर्णपणे तुमच्यावर सोपवत आहेत असं सांगा. तर 7 दिवसात याचा तुम्ही मार्ग दाखवा स्वामी महाराज, असं तुम्ही संकल्प घेताना सांगा, हातात पाणी घेऊन असं तुम्ही 7 दिवसामध्ये याचा मला मार्ग दाखवा स्वामी महाराज असं संकल्प घेताना सांगायचं. तुमची काय अडचण आहे ती सांगायची स्वामींना. आणि नंतर मग मी रोज समजा असं एक सांगा की मी रोज सकाळी 11 माळी जप करेल किंवा मी स्वामी चरित्र सारामृताचं 21 किंवा 51 पारायण पूर्ण करेल, असा माझा नवस आहे असं बोलायचं, हातात पाणी घेऊन संकल्प करायचा असा. आणि नंतर तुम्हाला जो नवस असेल, तुम्ही नामस्मरण करणार असाल, तुम्ही 11 माळी जप करणार असाल, तुम्ही स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करणार असाल, असं सांगायचं. जे तुमच्याने शक्य होईल तसा नवस बोला, तुम्हाला झेपेल तेवढाच नवस बोला, जास्त कठीण नवस बोलून झेपणार नाही असा नवस बोलू नका. साधा सोपा नवसही स्वामींना खूप प्रिय आहे, तर तुम्ही असा झेपेल असा नवस घ्या, बोला. आणि नंतर मग आपलं हातातलं पाणी आहे ते आपण तामणात सोडायचं. तर असा संकल्प आपल्याला फक्त पहिल्या दिवशीच करायचा आहे. आणि नंतर मग आपल्याला 21 वेळा म्हणायचं की श्री स्वामी समर्थ कृपा करा, श्री स्वामी समर्थ कृपा करा, असं हे आपल्याला वाक्य 21 वेळा म्हणायचं. तर हे वाक्य आपल्याला रोज 21 वेळा स्वामींसमोर बसून हे 7 दिवस आपल्याला म्हणायचं आहे. संकल्प आपण फक्त पहिल्या दिवशी करू, त्याच्यात तुमच्या अडचणी सांगितल्या, तुम्ही कोणता संकल्प, कोणती तुम्ही सेवा करणार आहात ते सांगितलं. नंतर आपण पाणी तामणात सोडलं आणि नंतर मग तुम्ही 21 वेळा श्री स्वामी समर्थ कृपा करा हे वाक्य आपल्याला रोज स्वामींच्या फोटोसमोर दिवा लावून आपल्याला 21 वेळा 7 दिवस असे वाक्य म्हणायचं आहे. श्री स्वामी समर्थ महाराज कृपा करा असं म्हणायचं. हे 7 दिवस आपल्याला रोज वाक्य म्हणायचं. 21 दिवस आपल्याला असं म्हणायचं आहे. 7 दिवस म्हणायचं, 21 वेळा म्हणायचं. मग आता या 7 दिवसामध्ये काय घडतं तर स्वामी लगेच आपलं काम सुरू करतात. महत्वाच्या व्यक्तीचा काही अर्ज कामाचा असेल त्या व्यक्तीचा आपल्याला फोन येतो, आपल्याला गरजू माणसं भेटतात, आपल्याला पैशांची अडचण असेल तर पैसे मिळतात, पैशांची अडचण आपली दूर होते, मग त्यामुळे मनाला शांत वाटतं. मग हे चमत्कारापेक्षा कमी नाहीये, ही स्वामींची कृपा आहे. आता नवस पूर्ण झाला, मग आता काय करायचं? आपलं काम झालं, मग आता आपण काय करायचं? तर काम झाल्यावर आपला नवस असेल, तुमची इच्छा अडकलेली असेल, काय असेल ते पूर्ण झाले, नंतर स्वामींच्या मंदिरात जा, स्वामींना पेढ्यांचं घेऊन जा प्रसाद, पेढे घेऊन जा, फुलं अर्पण करा स्वामींना. आणि तिथे मंदिरात बसून, स्वामींच्या मंदिरात बसून तिथे आपल्याला 11 वेळा श्री स्वामी समर्थ असा मंत्र जप करा. तुम्हाला जास्त वेळ असेल तर तिथे बसून 108 वेळा या मंत्राचा जप नक्की करा. कमीत कमी 11 वेळा तरी करा. कोणाला तरी गरजू व्यक्तीला त्या दिवशी मदत करा.
स्वामी समर्थ महाराज म्हणतात, तू काळजी सोड, मी तुझं नशीब पाहतो, फक्त तू विश्वास ठेव. जर तुम्हाला हा नवस करायचा असेल तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असं लिहा आणि हा व्हिडिओ त्या व्यक्तीला पाठवा की ज्या व्यक्तीचं खरंच काहीतरी काम अडलंय, त्या व्यक्तीच्या जीवनात खरंच अडचणी आहेत, काम होत नाहीये, ती व्यक्ती खूप दुःखी आहे, त्रासलेली आहे, त्या व्यक्तीला हा व्हिडिओ पाठवा. माझी माहिती आवडली असेल तर व्हिडिओला तुम्ही लाईक करा, कमेंटमध्ये तुम्हाला श्री स्वामी समर्थ लिहायचं आहे आणि तुम्ही आतापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब नक्की करा चॅनलला. श्री स्वामी समर्थ.